श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामींच्या कृपेनं, दत्त महाराजांच्या कृपेनं तुमच्या सर्वांच्या आयुष्यातील चांगल्या इच्छा पूर्ण होत, तुमच्या घरामध्ये सुखशांती समाधान येवो ही प्रार्थना. आणि आजच्या या व्हिडिओचा विषय आहे की गुरुचरित्र या अतिशय प्रभावशाली ग्रंथाचं वाचन करण्याची कोणती वेळ योग्य आहे, वाचन करताना कुठले नियम आपल्याला पाळायचे आहेत, कोणत्या वेळी ग्रंथाचं वाचन बंद ठेवायचं आहे, हे मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही कोणती सेवा स्वामींची करता हे कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, अनेक वर्षापासून तुमच्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणामुळं पूर्ण होतील. तर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे त्यांच्या मनातल्या मोठ्यातल्या मोठ्या इच्छासुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. तर गुरुचरित्र हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. त्याला पाचवा वेद असं म्हटलं जातं. त्यामुळं गुरूंचं चरित्र म्हणजे गुरुचरित्र, तर याचं एक तरी पारायण आपण नक्कीच करावं. तर कोणत्याही महिन्यात तुम्ही करू शकता, कुठल्याही वेळी तुम्ही करू शकता. असं काही नाही की हाच महिना असायला हवा. आणि आता तर दत्त जयंती येते आहे, त्यामुळे या दत्त जयंतीच्या निमित्तानं तुम्ही या ग्रंथाचं एक पारायण तरी नक्कीच करा. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी निघून जातील. तुमची कितीही जरी जुनी एखादी इच्छा असेल बघा, तुम्ही कितीही प्रयत्न करताय आणि म्हणजे ती पूर्ण झाली नाही, तर अनेक वर्षापासून ती तुम्ही प्रयत्न करूनही जर यश मिळत नसेल तर नक्कीच या पारायणामुळं ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करण्याची योग्य वेळ कोणती? तर खरं तर योग्य वेळ ही पहाटेची असते. आता अनेक वेळा होतं काय की पहाटे प्रत्येकालाच उठणं शक्य होत नाही आणि आता तर थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं पहाटेच्या वेळी प्रत्येकाला उठणं शक्य होत नाही. पण पहाटेची वेळ ही गुरुचरित्र वाचण्यासाठी अत्यंत श्रेष्ठ वेळ आहे, अत्यंत योग्य वेळ आहे. पण आता पहाटे जर आपल्याला शक्य होणार नसेल तर आपण सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत गुरुचरित्र ग्रंथाचं कधीही वाचन करू शकतो.
पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला वाचन पूर्णपणे बंद ठेवायचं आहे. यावेळी आपण दत्त महाराजांची की आरतीही करायची नाही, नैवेद्यही दाखवायचा नाही, यावेळी वाचनही करायचं नाही. ही वेळ ही दत्त महाराजांची भिक्षेची असल्यामुळं यावेळी वाचन पूर्णपणे दत्त महाराजांची स्वामींची कुठलीही सेवा पूर्णपणे बंद ठेवायची. ही वेळ वगळता दिवसभरात तुम्ही कोणत्याही वेळी वाचन करू शकता. आणि वाचन करत असताना काही नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. तर वाचन करत असताना घरामध्ये खरं तर शांतता असायला हवी. पण आता एकत्र कुटुंबामध्ये अनेकदा घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात, ती गोंधळ वगैरे करत असतात, तर त्यांना आपण काही म्हणू शकत नाही कारण लहान मुलं असतात ती. पण आपलं मन एकाग्र होण्यासाठी आपण मध्यम आवाजात वाचन करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे खूप मोठ्याही नाही आणि अगदीच मनातल्या मनातही नाही, मध्यम आवाजात आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आणि वाचन करत असताना मौन पाळायचं आहे. मध्ये मध्ये कारणाशिवाय अजिबात उठायचं नाही. पूर्ण वाचन झाल्याशिवाय खरं तर आपण एका जागेवरून उठू नये. पण अनेकदा होतं काय की अनेकांना एका वेळेस बसून असं इतकं वाचन होत नाही शक्य, तर ते आधीमध्ये उठू शकतात. पण आता उठून काय करायचं, तर उठून जरी तुम्ही थोडा वेळ पडणार असाल, झोपणार असाल तरी काहीच हरकत नाही, कारण परमेश्वर काही रागावत नाही. पण एक गोष्ट करायची आहे आपल्याला की आपण पलंगावरती झोपायचं नाही, जमिनीवरती झोपायचं आहे. आणि थोड्या वेळानंतर पुन्हा आपल्याला थोडं बरं वाटल्यानंतर उठू उठून पुन्हा आपल्याला वाचन करायचं आहे. या मधल्या वेळेमध्ये आपण विनाकारण फोनवरती इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसायचं नाही, कारणाशिवाय कुणाशीही जास्त बोलायचं नाही, कुठल्याही गोष्टीचा आपण जास्त विचार करायचा नाही. आपण आपलं मन एकाग्रतेनं कसं आपण वाचन करू याकडं आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपल्या मनाची एकाग्रता ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण फक्त करायचे म्हणून केलं तर कधीकधी कुठल्याच गोष्टीचं फळ मिळत नाही. कारण वाचन करत असताना परमेश्वर आणि तुम्ही यांच्यामध्ये तिसरं कुणीही येता कामा नये. मग तुम्ही कुठलाही विचारमध्ये आणू नका, शांत व्हा, एकाग्र चित्तानं एका चित्तानं वाचन करण्याचा प्रयत्न करा. कुठलाही विचार मनामध्ये आणू नका. सगळे संकट दुःख सगळी परमेश्वरावरती सोडून द्या आणि चांगल्या मनानं परमेश्वराची आराधना करा, वाचन करा. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन केलं तर बघा तुम्हाला स्वतःला इतका चांगला अनुभव येईल ना, म्हणजे तुमची इच्छा तर पूर्ण होईलच, पण त्याचबरोबर तुम्हाला स्वतःलाही खूप असा खूपच वेगळा आनंद होईल. कारण कसं असतं की फक्त करायचं आहे म्हणून करायचे, कोणीतरी सांगितले म्हणून वाचत बसायचे. अनेकदा होतं काय की गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन माणसं करतात, पण त्या ग्रंथामध्ये काय लिहिलं आहे याचा अर्थच त्यांना लागत नाही. म्हणजे अध्यायामध्ये लिहिलं आहे काय, कुणावरती तो अध्याय होता, त्या अध्यायाचं महत्त्व काय, हेच जर कळालं नाही तर मग अध्याय वाचण्याला आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याला काय अर्थ राहतो. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायची की वाचन करत असताना मनाची एकाग्रता कधीही ढळू द्यायची नाही. इकडचा तिकडचा कुठलाही विचार मनामध्ये आणायचा नाही. वाचन करत असताना एक चित्तानं वाचन करायचं आहे. प्रत्येक गोष्टीचा अर्थ, प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं जर केलं तरच तुम्हाला खऱ्या अर्थानं गुरुचरित्र पारायण केल्याचं समाधान मिळेल आणि पुण्यही मिळेल. त्यामुळं यावेळी गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करत असताना तुम्ही कोणत्याही वेळ केलं तरीही चालण्यासारखं आहे. बारा ते साडेबारा ही वेळ सोडून कोणत्याही वेळी केलं तरीही चालण्यासारखं आहे, पण एकाग्र मनानं करा. मनामध्ये चलबिचल होऊ देऊ नका आणि अशा पद्धतीनं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. कृपा करून या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.